लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सुरुवातीसंबंधी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लवकरच हा विमानतळ प्रवाशांसाठी खुला होणार असून पहिल्या टप्प्यात देशातील पाच प्रमुख महानगरांना थेट जोडणार आहे. या विमानतळाच्या कार्यान्वयामुळे मुंबई आणि नवी मुंबईकरांसाठी प्रवास अधिक जलद, सुकर आणि सुलभ होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार एअर इंडिया एक्सप्रेसकडून लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दिल्ली, बंगळुरू, चेन्नई, हैदराबाद आणि कोलकाता या प्रमुख शहरांसाठी दररोज थेट विमानसेवा सुरू केली जाणार आहे. यामुळे देशांतर्गत प्रवास करणाऱ्या प्रवाशांना विशेषतः मोठा दिलासा मिळणार आहे. विमानतळाच्या पहिल्या टप्प्यात लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पंधराहून अधिक शहरांकरिता एकूण वीस फ्लाईट्स दररोज ऑपरेट करता येणार आहेत. पुढील दोन वर्षात म्हणजेच दोन हजार सव्वीस पर्यंत ही संख्या वाढवून पंचावन्न उड्डाणे केली जाणार आहे. यामध्ये पाच आंतरराष्ट्रीय उड्डाणांचाही समावेश असेल. त्यामुळे हा विमानतळ देशातील महत्त्वाचा एव्हिएशन हब ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. एअर इंडिया एक्सप्रेस सोबतच इंडिगो आणि अकासा एअर या प्रमुख विमान कंपन्याही लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सेवा देण्यास सज्ज आहेत. इंडिगोकडून सुरुवातीला पंधरा शहरांसाठी सेवा सुरू केली जाणार असून टप्प्याटप्प्याने छत्तीस देशांतर्गत थेट उड्डाणे सुरू करण्याची योजना आहे. कंपनी एकूण एकशे अठ्ठावन्न फ्लाईट्स ऑपरेट करणार असून यापैकी चौदा आंतरराष्ट्रीय उड्डाणे असतील. अकासा एअर देखील या विमानतळावरून उड्डाण सेवा सुरू करणार आहे.